नमस्कार, स्वागत आहे तुमचं Megha's rasoiमध्ये. आज आपण एक स्वीट डिश बनवणार आहोत, रामफळ बासुंदी. रामफळ बासुंदी बनवण्यासाठी गॅसवर आधी एक कढई घ्यायची, त्यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचं. दुधामध्ये दोन मोठे चमचे मिल्क पावडर घालून घ्यायची. मिल्क पावडर घातल्यामुळे दुधाला पटकन घट्टपणा येईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिल्क पावडरच्या ऐवजी दुधाची क्वांटिटी डबल करून घ्यायची आणि दूध घट्ट होईस्तोवर आटवून घ्यायचं. दुधामध्ये मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेऊया. वरून घालूया अर्धा चमचा वेलची पावडर आणि पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला हे दूध पाच ते सात मिनटं आटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दूध चांगलं उकळलं की गॅस बंद करून घ्यायचा आणि दुधाला थंड होऊन द्यायचं. रूम टेम्परेचरवर थंड झाल्यानंतर आपल्याला दुधाला फ्रीजमध्ये थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी दूध एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता हे दूध फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. इथे मी मीडियम साईजचं एक रामफळ घेतलं आहे, त्याला मधोमध कट करून घ्यायचं आणि अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने त्यातील गर काढून घ्यायचा. आपल्याला हा गर व्हेजिटेबल चॉपरमध्ये काढून घ्यायचा आहे. आता चॉपरचे झाकण लावून एकदम हळूवार दोरी खेचायची, जेणेकरून बियांचा भुगा होणार नाही. असं केल्याने बियांवर लागलेला पूर्ण गर निघून येतो. तुम्ही बघू शकता बियांवर थोडा पण गर राहिलेला नाही. आता एक बाउल घ्यायचा, त्यावर एक गाळणी ठेवायची आणि काढलेला गर गाळणीमध्ये काढून घ्यायचा. अशा प्रकारे चाळणीने पूर्ण गर चाळून घ्यायचा, म्हणजे बिया सेपरेट होतील. आता रामफळाच्या गरामध्ये आपण थंड केलेलं दूध घालून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून एकदम थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर वरून काजू बदामाच्या काप आणि थोडंसं केसर घालून गार्निश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली रामफळ रबडी तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.